सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी malvan तालुक्याच्या वतीने सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांचा आम्ही अभिनंदनाचा ठराव घेत आहोत. लोकसभा निवडणूक, त्याच्यानंतर विधानसभा निवडणूक, ह्याच्यामध्ये कार्यकर्त्यांनी जे आपलं कामाचं योगदान दिलं होतं आणि स्थानिक जनतेने केंद्रात आणि राज्यामध्ये सरकार आणण्यासाठी जे महत्त्वपूर्ण योगदान ह्या स्थानिकांचं होतं, त्यांना अपेक्षित असलेला विकास होणं याच्यासाठी स्थानिक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी काम करत होते. त्यांना मान आणि सन्मान देण्याचं काम ह्या जिल्हा नियोजनच्या विकास निधीमधून सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांनी केलेलं आहे. आज जेव्हा आपण malvan तालुक्याचा विचार करतो, आज तालुकाध्यक्ष जे आमचे ग्रामीण तालुकाध्यक्ष आहेत ते एका कामानिमित्त mumbai ला गेले, त्यामुळे एकत्र malvan शहर आणि वायरे भूतनाथ जिल्हा परिषद गट ह्या गटासाठी 4 कोटी 70 लाखाचा निधी ह्या पहिल्या टप्प्यामध्ये प्राप्त झालेला आहे. विकासाची कामं करत असताना थोडा समन्वय राखावा ह्या उद्देशाने हा विकास निधी गेलेला आहे. याच्यामध्ये निश्चितच आम्ही जी दिलेली कामं आहेत ह्या कामाचा जेव्हा आपण विचार करतो तर ही कुठली कामं आहेत, तर ह्या कामामध्ये सन्माननीय म्हणजे एक कामाची प्रोसेस होती जी पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांनी स्थानिक तालुका अध्यक्षांच्या माध्यमातून ही कामं जिल्हाध्यक्षांना सुचवावी आणि जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून ती कामं पालकमंत्री मंजूर करतील, ही एक प्रक्रिया होती. ह्या प्रक्रियेतून ही कामं झालेली आहेत. त्यामुळे अनेक बातम्या जेव्हा आम्ही मित्रपक्षाच्या पण वाचतो तेव्हा एकच मी गोष्ट सांगेन की कुठलीही जेव्हा विकास काम प्रक्रिया होते त्या प्रक्रियेमध्ये काम कोणी केलं याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा एक एक्सेल फाईल बनते. समजा एक काम मंजूर झालं, त्याच्याबरोबर प्रस्तावित सुचवणाऱ्याचं नाव काय आणि कोणी मंजूर केलं ते. त्यामुळे अशी कामं जेव्हा त्या कामाचं आम्ही 100% क्रेडिट घेत आहोत. या कामाचं 100% क्रेडिट सुचवणाऱ्यांमध्ये सन्माननीय आमचे खासदार नारायण राणे साहेब आणि आमचे ह्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब.
आणि हा पुरावा आहे, कारण आजच सकाळी वाचल्यानंतर असं लक्षात आलं की अमुक कोटीची कामं आमदारांनी केली. आमदारांचा आम्ही सन्मान करतो, परंतु भारतीय जनता पार्टी हा स्वतंत्र पक्ष आहे. ह्या पक्षाने, ह्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, ह्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिलेलं योगदान लोकसभा आणि विधानसभेला हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे आम्ही पुरावे घेऊन आजची ही पत्रकार परिषद करतो. त्याच्यामध्ये पत्रकारांना आवश्यक असलेली एक्सेल फाईल पण मी देईन, ज्याच्यामध्ये होय हे जर मी तालुकाध्यक्ष म्हणून सांगत असेल हे काम, तर त्याच्या पुढे मी मंजूर केलेलं काम आहे. हा, मित्रपक्ष असतील, प्रशासन असेल, स्थानिक आमदार असतील, तर ह्यांनी केलेली कामं देखील मंजूर झालेली आहेत. परंतु आम्ही आमच्या ह्या विकास कामांचा आम्ही क्रेडिट घेत आहोत. ही कामं आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सुचवलेली होती, त्या पद्धतीने तालुकाध्यक्ष म्हणून मी ही कामं जिल्हाध्यक्षांकडे पाठवलं आणि ते गेलं, त्या कामाचं आम्ही क्रेडिट घेत आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा malvan शहराचा आपण विचार करतो तर malvan शहरामध्ये सगळ्यात जास्त पहिल्या टप्प्याचा भरीव नगरोत्थानमधून आपल्याला विकास निधी प्राप्त झालेला आहे. साधारण 2 कोटी 65 लाख रुपये ह्या शहरामध्ये विकास कामांसाठी निधी प्राप्त झाले. नुसता विकास निधी दिलेला नाहीये संघटनेला, पण त्याचबरोबर ह्या malvan शहरामध्ये malvan शहराची पर्यटन म्हणून एक ओळख आहे आणि ह्या पर्यटनाची ओळख अजून वृद्धिंगत व्हावी, अजून वाढावी या उद्देशाने सन्माननीय नितेशजी राणे साहेबांनी आज मालवणमध्ये जेव्हा पर्यटक एंट्री करतो, तो पर्यटक जेव्हा एंट्री करतो तेव्हा malvan शहर कुठून सुरू होतं आणि ह्या पर्यटन नगरीत त्याची एंट्री होते हे लोकांना समजतच नाही. तर अनेक वर्षाची आपली स्थानिकांची देखील आपल्या पदाधिकाऱ्यांची मागणी होती की एक पर्यटनपूरक प्रवेशद्वार असावं, ज्याच्या माध्यमातून malvan शहरात एंट्री झाल्याचं समाधान माणसाला मिळेल आणि तो त्या फील्डमध्ये राहील की मी पर्यटनाच्या राजधानी असलेल्या ह्या शहरामध्ये एंट्री करतोय. तर त्याच्यासाठी ह्या विकास निधीमध्ये मी यादी देईनच, पण काही प्रमुख कामांबद्दल सांगणं देखील गरजेचं आहे. तर हे पर्यटनपूरक प्रवेशद्वार होण्यासाठी 15 लाख रुपये हे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून मंजूर झाले. त्याच्यानंतर ह्या शहराची एक वेगळी ओळख आहे ती रिक्षा व्यावसायिक. हे रिक्षा व्यवसाय हा पर्यटन दृष्ट्या आज पर्यटन वाढीमध्ये रिक्षा व्यावसायिकांचा खूप मोठा हातभार आहे. मग त्यांचे असलेले जे रिक्षा स्टँड आहेत, तर केरळ असेल, कर्नाटक असेल, त्या धर्तीवर ते पर्यटनपूरक दिसावे, लोकांना त्यांना देखील पर्यटन ह्या विषयावर गोडी निर्माण व्हावी आणि पर्यटकांना देखील की malvan शहरात आल्यानंतर एक त्याचं वेगळं पण जाणवावं, याच्यासाठी देखील हे पर्यटनपूरक रिक्षा स्टँड होण्यासाठी 10 लाखाचा निधी हा सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून प्राप्त झालेला आहे. तसेच आपलं जे सगळ्यात महत्त्वाचं हे चिवला बीच आहे, चिवला बीचला लाईट व्यवस्था आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण अजूनही त्याच्यात वृद्धिंगत पर्यटनपूरक विषय व्हावेत याच्यासाठी देखील 7 लाख रुपयाचा निधी प्राप्त झालेला आहे. तसेच malvan एंट्रीवर malvan देववाडा पूल आहे, ते देखील तिथे आकर्षक पद्धतीचं रेलिंग असावं याच्यासाठी देखील 7 लाख रुपयाचा निधी प्राप्त झालेला आहे. तसेच malvan शहरामध्ये जी दलित वस्ती आहे, मग त्या ठिकाणी त्या स्थानिकांची अशी मागणी होती की शहरामध्ये त्या भागातून लोकांना इकडे यावं लागतं आणि एक व्यायामशाळा असावी, तर त्या व्यायामशाळेसाठी देखील 5 लाख रुपये निधी प्राप्त झाले. तसेच माझ्या कार्यक्षेत्रामध्ये असलेलं म्हणजे वायरी भूतनाथ जिल्हा परिषद गटामध्ये देखील जे पर्यटन पूरक आहे ते म्हणजे वायरी समुद्र किनारा, जे आपलं मोरेश्वर हे देवस्थान आहे, ह्या देवस्थानाकडे तिथनं पर्यटनपूरक काही गोष्टी व्हाव्यात, तिथे मच्छीमारांसाठी आवश्यक असलेली जेटी निर्माण व्हावी असा देखील त्या लोकांचा एक विनंती होती. त्या विनंतीचा मान देऊन 22 लाख रुपये त्या मोर्याचा धोंडा परिसर समुद्रकिनारी जेटी आणि उतरता धक्का बांधण्यासाठी 22 लाख रुपये मंजूर झाले. इलेक्शनमध्ये खूप मोठा हातभार ह्या विजयासाठी लावला, तर त्या लोकांची एक प्रामुख्याने जी मागणी होती ती म्हणजे वायरी याच्यामध्ये जाधववाडी, रामदास मट्टे, रेवणकर, पानंद हा मासळी वाहतुकीसाठी एक रस्ता बनवण्याचा एक विषय होता, त्याच्यासाठी देखील 25 लाख रुपये मंजूर झाले. पर्यटनपूरक ह्याच्यामध्ये जेव्हा आपण विचार करतो तेव्हा निशाणकाठी हे एक पर्यटन स्थळ आहे, म्हणजे धार्मिक तीर्थस्थळ आहे, तिथल्या लोकांचा तिथे त्या स्थळाशी जोडलेली अटॅचमेंट आहे, तिथे तो पर्यटनपूरक विकास व्हावा म्हणून 7 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. तसेच तारकर्ली आज जी बंदर जेटी आहे, ह्या बंदर जेटीवर पूर्णपणे खाडी किनारा आहे, एक वेगळ्या प्रकारे sawantwadi चा मोती तलावासारखा डेव्हलप व्हावा अशी अनेक लोकांची मागणी होती, त्याच्यासाठी देखील 10 लाख रुपयाचा निधी प्राप्त झालेला आहे. इथे मच्छीमारांची अनेक वर्षाची मागणी होती की मच्छी निवारा शेड तिथे व्हावी, तर तो पण त्या माध्यमातून 7 लाख रुपयाचा निधी त्याच्या 5 लाख रुपयाचा निधी त्याच्यासाठी प्राप्त झाले. अनेक शहरामध्ये जेव्हा आपण विचार करतो तर शहरामध्ये ज्या विकास कामांच्या प्रक्रियेमध्ये malvan देववाडा मेन रोड नारायण मंदिर इथून तिथल्या स्थानिकांची मागणी होती की दोन्ही बाजूने एक RCC गटार हवा आणि त्या स्थानिकांचा तसा आवश्यक पत्रावर देखील चालू होता. मग तिथे साधारण 30 लाख रुपये शहरातल्या बहुतांशी गटार व्यवस्था म्हणजे जे संपूर्ण नादुरुस्त झालेले जे गटार आहेत हे सगळे गटार, काही कर्विंग पॉईंट, हे सगळे ह्या सगळ्या विकास निधींच्या माध्यमातून शहरातले डेव्हलप होतील अशा पद्धतीचा विकास निधी सन्माननीय आमचे खासदार नारायण राणे साहेब, त्याच्यानंतर ह्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब यांच्यानी सुचवल्याप्रमाणे ह्या पालकमंत्र्यांनी प्राधान्याने मान देऊन जिल्हा नियोजनमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये हा विकास निधी दिलेला आहे. हा असा विकास निधी देण्याच्या पद्धतीचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा पहिल्यांदाच malvan शहरामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये एवढा भरीव निधी वेगवेगळ्या विषयाला म्हणजे मच्छीमारांना समावेशक असलेला, स्थानिक नागरिकांच्या अपेक्षा असलेला आणि नवीन काही पर्यटनपूरक गोष्टी निर्माण करणारा अशा पहिल्या प्रकार म्हणजे अशा एक चांगल्या प्रकारचा निधी ह्या malvan तालुक्याला प्राप्त झालेला आहे. आज जे काय पूर्ण malvan तालुक्यासाठी पैसे उपलब्ध झालेत त्याबद्दल आम्ही सन्माननीय नितेश राणे साहेबांना परत एकदा धन्यवाद मानतो आणि हा विश्वास आपल्या माध्यमातून मालवणच्या नागरिकांना देतो की 100% केंद्रात आणि राज्यात असलेलं हे सरकार भारतीय जनता पार्टी 100% वाढतच आहे, पण 100% आपल्या सोबत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अजून भरीव विकास निधी, अगर मग तो पर्यटन असेल, मच्छीमार विकास निधीमधून असेल, आपल्याला मिळेल यात शंका नाही.